नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगरमध्ये नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाला विरोधी पक्षनेतेपद राखण्यासाठी जेवढे खासदार लागतात तेवढे निवडून आले तरी तेही त्यांचं यशस्वी यावर सविस्तर 4 तारखेनंतर बोलू. मात्र महायुतीला राज्यामध्ये घवघवीत यश मिळेल असा विश्वास नसून मंत्री radhakrishna vikhe Patil यांनी व्यक्त केला आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे यांनी जे काम केलं आहे त्याच्या जोरावर ते निवडून येतील असा विश्वास आहे. मात्र विरोधी गटाकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून विष पेरण्याचा प्रयत्न झाला अशी टीकाही यावेळी radhakrishna vikhe Patil यांनी केली.
नाही, असं आहे की काँग्रेस पक्षानं किमान विरोधी पक्षाची जी संख्याबळ लागतं विरोधी पक्ष नेता होण्यासाठी ती जरी गाठली तरी पुष्कळ झालं. तर आता एक दिवसाचा वेळ आलेला आहे, 4ला आपण मतमोजणी करतोच आहे, त्यावेळेस आपण जास्त जास्त भाष्य करू ना. असं आहे की महायुतीला राज्यामध्ये सुद्धा घवघवीत यश मिळेल याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. परंतु आता सगळे प्रेडिक्शन्स आहेत, म्हणजे एक्झिट पोलचे प्रेडिक्शन्स आहेत, राजकीय विश्लेषण करतायत त्यांचे काही मतं आहेत. पण मला वाटतं याचं एकच उत्तर सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे, आपल्या सगळ्यांना, ते म्हणजे 4 तारखेच्या मतमोजणीनंतर. मग त्यावेळी आणखीन अधिक भाष्य त्या आपल्याला करता येईल. नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत ही पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता. थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता, सोशल मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झाला आहे, पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे. आणि त्यापेक्षाही मी म्हटल्याप्रमाणे आमचे नेते हे विश्वनेते म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांचं नेतृत्व ज्या ज्या पक्षाला ज्या उमेदवाराला लाभणार आहे, डॉक्टर सुजयला त्यांचा आशीर्वाद आहे, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, त्यांचं मार्गदर्शन आहे, त्यांचा विश्वास आहे. म्हणून त्या जोरावर ही जागा आपण नगरची मोठ्या मताधिक्याने जिंकणार आहोत, त्याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही आहे.